नमस्कार, पुन्हा एकदा आपले स्वागत आहे. कर्मचाऱ्यांसाठी मोठी बातमी. कर्मचाऱ्यांचे पगार पाच तारखेपर्यंत होणार. सरकारकडून पगारासाठी अनुदान मंजूर. पगार बिले तपासणीसाठी वेतन अधीक्षक शिक्षणाधिकारी रविवारीही कार्यालयात. चला तर पाहूया ही अत्यंत आनंदाची बातमी. त्यापूर्वी चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. नवनवीन अपडेट मिळविण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करायलाही विसरू नका. ही अत्यंत आनंदाची बातमी आपल्या सहकारी मित्रांना शेअर करून व्हिडिओला लाईक करायलाही विसरू नका. राज्यातील जवळपास साडेचार लाख कर्मचाऱ्यांच्या पगारासाठी अर्थ खात्याकडून अंशदान वितरित करण्यात आलेले आहे. दरमहा पगारासाठी बावीस ते पंचवीस तारखेपर्यंत अंशदान वितरित होते, परंतु यावेळी तिजोरीत पैसा नसल्याने पगारासाठी दोन ते तीन दिवस विलंबाने वितरित करावे लागले. यामुळे आता कर्मचाऱ्यांचा डिसेंबर महिन्याचा पगार आता एक तारखेऐवजी पाच तारखेपर्यंत होणार असल्याचे वेतन अधीक्षकांनी सांगितलेले आहे. दरम्यान अंशदान वेळेत न मिळाल्याने आता नववर्षात साडेचार लाख शिक्षक राहणार बिनपगारी असे वृत्त प्रकाशित झाले होते. यामुळे दिवसभर हे वृत्त राज्यभर पसरले आणि शिक्षक संघटना आक्रमक झाल्या. त्यानंतर शासनाकडून कर्मचाऱ्यांच्या पगारासाठी अंशदान सर्व जिल्ह्यांना वितरित करण्यात आलेले आहे. शासनाकडून शिक्षकांच्या पगारासाठी अंशदान प्राप्त झाले असून आता सर्वांचेच पगार बिले देखील तयार झालेली आहे. आता कोषागार कार्यालयात ती सादर केली जाऊन कर्मचाऱ्यांचे पगार ही पाच जानेवारीपर्यंत होणार असल्याचे सांगितले जात आहे.